नमस्कार मुलींनो, Vandana Malode Kitchen तुमचं स्वागत आहे. बाजरीच्या भाकरी तुम्हाला कशा करायच्या दाखवते मी आता. हे बाई बाजरीचं पीठ घेतलं दोन भाकरींसाठी. असं थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं, एकदम थोडं थोडं टाकायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर मीठ टाकू शकता पिठामध्ये. आता आम्हाला काही आवडत नाही, आम्ही काही टाकलं नाही, आम्हाला साधीच आवडती ना. मी हे दोन भाकरीसाठी मी पीठ घेतलेलं आहे. असं चांगलं मळून घ्यायचं. हे बघा, चांगलं मळून घेतलं ना असं, अशी थापायची, अशी तव्यावर टाकून द्यायची आणि असं वरून पाणी लावायचं त्याला. थोडीशी अशी हलवून द्यायची उलटणीने थोडं एकदा अगदी दोन एखाद्या मिनिटांनी पुन्हा असं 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 करून घ्यायचं भाकरीला उचटणीने. आता छान अशी टम्म फुगलेली भाकर छान बघा किती छान दिसते. जास्त पीठ छान मळून घेतलं ना छान येते भाकर. असं असं थोडी ढिल्ली करून घ्यायची अशी उचटणीनं, अशीच राहू द्यायची तव्यावर, लगेच नाही ती बघायची. अशी भाजून घ्यायची. बघा किती छान झाली, सुंदर झाली बघा. अशी अशी थापून घ्यायची चांगली. तुम्हाला पाहिजे असेल त्याच्यावर तुम्ही तीळ पण टाकू शकता असे दाबून पाहिजे असलेच तर. आता आम्हाला काही आवडत नाही तसं, म्हणून आम्ही काही टाकले नाही. मीठ टाकू शकता व्हिडिओ, तीळ टाकू शकता. आता ही दुसरी पण तशीच थोडी छोटी केली आहे, ही पण तशीच करायची. असं इथं वरती पण पाणी लावल्यावर पण तुम्ही तीळ वगैरे टाकू शकता.
हलवून घ्यायची आधी, परत थोडं अगदी 1-2 सेकंद राहू द्यायची, मग अशी उलटून घ्यायची. आता तवा काढून आहे ना अशी भाजायची, अशी तव्यावर भाजून घ्यायची. अशा माझ्या पद्धतीने भाकरी करून बघा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की करून बघा.